जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत श्रीनाथ केसरी या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत ते पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग चौथा आहे आणि तुम्ही पाहू शकता हा छत्रपती संभाजीनगरवरनं चित्र्या दाखल झाला आहे.
हो.
बरं, गाव कुठलं तुमचं छत्रपती संभाजीनगरमधलं?
फुलशेवरा.
हां, फुलशेवरा तालुका?
फुलशेवरा. तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं बरं. आणि काय सांगाल, कुठला आहे हा?
हा मोठ्या चित्राची पैदाश आहे.
हां,
आपल्या अपशिंगेकरांच्या विश्वजाचे त्यांचाच आहे.
त्यांचाच आहे. बरं, आणि आता उद्या कुठल्या मैदानात पाळणार आहे?
हा. आपल्या एक मैदानात पळणार आहे दुसऱ्यात.
ह्याच मैदानात, दुसऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे तो.
हा.
चला चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले श्रीनाथ केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. गाव कुठलं तुमचं?
बुलढाणा.
बुलढाण्याहून आला, एवढ्या लांब ना?
बुलढाणा, लोणार सरोवर, बुलढाणा.
लोणार सरोवर.
बुलढाणा.
बरं, जुनं ठिकाण आहे ऐतिहासिक. हा, हो.
हा, ऐतिहासिक ठिकाण.
बाकी काय सांगाल, कोणाला घेऊन आलाय लोणारवरनं?
लोणारून जॉबरला आणलं. जॉबर,
जॉबर. मित्रांनो, लोणारवरनं काय नाव म्हणाला? जॉबर.
जॉबर.
जॉबर का नाव ठेवलं याचं?
जॉबर मित्राची इच्छा होती जॉबर ठेवायचं म्हणून.
अरे ते जॉबर म्हटलं की बघताय का इकडं?
हो.
हां, का जॉबर?
हो,
हां, बरं बरं. काय आदत आहे का दुसरं आहे?
आदत आहे, आदत.
बरं, आणि कुठल्या मैदानात पळणार, आदत का दुसऱ्याच्या?
दुसऱ्याच्या, आपल्या आदतच्या.
आदतच्या.
आदत
बरं बरं. कुणाचा बरोबर पायरा आहे?
आहे पहिला मित्रांकडे.
कुठे ह्या भागातला आहे?
याच भागातला आहे.
जिल्ह्यातला कुठला बैल आहे तो?
अं, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातला तो पण का?
सोलापूर.
बरं वा, सोलापूर जिल्ह्यातला पैरेकरी. आणि तुमचा जिल्हा कुठला?
बुलढाणा.
बुलढाणा, लोणार. बरं बरं. बाकी अजून काय सांगाल, कधी निघाला होता, किती किलोमीटर भरलं आहे?
पाचशे किलोमीटर.
पाचशे किलोमीटर. एवढ्या लांब कशासाठी आलाय?
वासरू पळतो म्हणून आलो.
बरं, अजून दुसरं ध्येय काय?
ध्येय काय नाही, ते गती लावतो पण ते बुडापासून शेंड्या लोक फुल.
बरं बरं
त्याच्यामुळे पाहा म्हणलं येऊन काय होतं काय नाही.
बरं बरं. काय होतं काय नाही, नशीब आजमा आलाय.
नशीब, नशीब आज मग
आणि फॉर्च्युनर लागली तर?
मग तर लयच चांगलं.
ते आता नशीब आपलं.
हां,
फॉर्च्युनर लागली तर,
मग तर लयच चांगलं.
मग लईच चांगलं का?
फॉर्च्युनर लागली तर,
होय. फॉर्च्युनर लागली तर काय, म्हणजे काय कराल तुम्ही?
फॉर्च्युनर लागली तर
काय देवाच्या कृपेने
ते नशीब समजा.
मग काय काय कराल, मग काय आनंद कसा असेल
आनंद तर वेगळाच राहील ना तो.
गगनात मावणार नाही.
गगनात मावणार ना. बघा, ह्या भावना आहेत प्रत्येकाच्या. अनेक जण या मैदानामध्ये आलेत मित्रांनो. प्रत्येकाच्या मनामध्ये एक आशा आहे, है की नाही, काही ना काहीतरी घेऊन जाऊ, निदान काय मिळालं नाही तरी गटाला गाडी तरी घेऊन
घाशी घाशी घासा घाशी झाली तरी चालते. गटाला हरलो बी चालतो, पण घासा घाशी झाली पाहिजे.
घासा घासाघाशी झाली पाहिजे का?
हा, मोठ्या बैलामध्ये पळायची इच्छा आहे.
बरं,
जे होईन ते होईन समजा नशीब.
किती पावती नोंदवले?
एकच एकाच पावतीवर नशीब.
एकच, एकाच पावती नशीब. बघा, ह्याला म्हणायचं बैलगाडी मालक.
मा कमळचा ग्रुपच्या नावानं पळतो.
काय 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 नाव?
मा कमळचा ग्रुप लोणार, बुलढाणा.
बरं, लोणार. बरं, बऱ्या लांब, बऱ्याच लांब आलाय. आणि कुठल्या गटात निघाले असेल कळलं असेल की?
अजून काही कळलंच नाही ते नाही, पिढप नाही आली अजून.
पी डी एफ नाही आली का अजून? बरं, चालतंय, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
कुठलं गाव? संभाजीनगर. आणि कोणते कोणते बैल आणलेत? ह्याचं नाव काय, हरणे का? आदतमध्ये का दुसऱ्यात पळणार आहे? दुसऱ्यात. आणि दुसरा कुठला आणला? रॉकेट तिकडे का? बरं मित्रांनो, रॉकेट आहे तिकडे पलीकडे, बघू शकता. ते आदतमध्येच पळणार पळणार आहेत का? दुसऱ्यामध्ये. बरं, चला शुभेच्छा. आपलं नाव?
प्रेम वाघ, संभाजीनगर.
हो, कुठलं गाव? छत्रपती संभाजीनगरवरून आलाय. आणि कोणता नंदी घेऊन आलाय?
आपले विठ्ठल भाऊ यांचा नंदी.
हां, काय नाव आहे नंदीचं?
थार नाव.
थार. थार ना नाव आहे न फॉर्च्युनरच्या मैदानात घेऊन आलाय. थार घेऊन जायची का फॉर्च्युनर घेऊन जायचं? थारच घेऊन जायची का? बरं बरं, म्हणजे मग आपलं नावानुसार तसं करायचं आहे म्हणता का? बरं, नाव काय आपलं?
विठ्ठल सिंग राजपूत, छत्रपती संभाजीनगर, पाच पाच पिरवाडी, गंगापूर.
कुठलं गाव? गाव गाव सांगत आहे का? पाचपीरवाडी, तालुका गंगापूर. आणि मित्रांनो, हा थार आहे, आदत आहे ना?
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये का? बरं, कोण आहे पहिरेकरी?
वगैरे आसनगावचं सुंदर आहे.
आसनगावचं सुंदर. बरं, चांगलं नियोजन केलं दादा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
भरत सिल्लोड, संभाजीनगर.
कुठलं गाव? सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर. आणि कोणते कोणते नंदी आणले? त्याचं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन. काय आदत आहे का दुसरा आहे?
आदात.
कशात पाळणार आहे?
मल्हारमध्ये.
काय कुठल्या मैदानात? पण आदतच्याच मैदानात पाळणार का?
हो, आदातच्या मैदानात.
आदत आदतच्या मैदानात पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
बलमा.
तुझं नाव रे?
माझं का वैभव मेटे, संभाजीनगर, तुर्काबाद.
हा, गाव कुठलं? बरं, छत्रपती संभाजीनगर. आणि गाव गाव सांग की.
हो, तुर्काबाद.
तुर्काबाद. आणि कोणकोणते नंदी आणले? त्याचं नाव काय?
हा बलमा आहे, तो पड्यालचा जुगनू आहे आणि तो दुसरा किंग बाजी आहे.
बालमा पड्यालचा बाजी. बरं, कसं कसं तिघांचं नियोजन आहे? बालमाचं कसं आहे?
हा ती घरची गाडी पळणार आहे आणि बलमाल बैल आहे संभाजीनगरचा.
आदत का दुसऱ्यात आहे?
आदत आहे.
बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याचं नाव काय?
तेजा छोटा तेजा.
छोटा तेज आहे. बरं, आणि गाव कुठलं?
गाव पिंपरखेड, बडगाव पिंपरखेड, चाळीसगाव पिंपरखेड.
चाळीसगावचं आहे का? बरं, का आदतमध्ये पाळणार आहे का दुसऱ्यात?
दुसरा
दुसऱ्यात. कुठला पायरा आहे त्या?
ते आपला इथला आहे, बावन्न नाही.
भावानी केला. आणि त्याचं नाव काय पलीकडच्याचं?
तेजा, तेजा कैची.
तेजा कैची.
कैची.
दोन नाव आहेत का त्याला?
हो.
तो कशात पाळणार आहे?
दुसऱ्यामध्ये घरचा आहे.
दुसऱ्यामध्ये. घरचा जोग आपण कशात पाळणार आहे? आदत का ओपन? हा, आदत का दुसऱ्यामध्ये?
दुसरा दुसरा दुसऱ्यामध्ये.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव? शंभू. गाव कुठलं? बरं, छत्रपती संभाजीनगरचे का? बरं, आणि ह्याचं नाव? आझाद. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.